दक्षिण भारतातील पहिलं साम्राज्य सातवाहनांचं साम्राज्य कालांतरानं ते नष्ट झालं. मात्र त्यांच्या अवशेषावर निर्माण झालं ते म्हणजे महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध प्राचीन राजवंश. या वंशाची माहिती पुराणं, शिलालेख व ताम्रपट यामधून मिळतं. गुप्तांच्या प्रसिद्ध घराण्याशी समकालीन असणारं, त्याचबरोबर गुप्तांशी वैवाहिक संबंध असणारं, समुद्रगुप्तासारखा प्रचंड शक्तिशाली राज्यकर्ता ज्यानं दक्षिण भारतामध्ये जेव्हा मोहीम काढली तेव्हा ही मोहीम काढत असताना वाकाटकांच्या राज्याला वळसा घालून तो दक्षिण भारतामध्ये गेला. मात्र वाकाटकांची छेड मात्र त्यानं काढली नाही. त्यावरूनच आपल्याला असं दिसून येतं की वाकाटकांची सत्ता किती प्रबळशाली होती. वाकाटकांशी त्यांचं संबंध हे सामोपचाराचे होते. त्यामुळं या बलाढ्य सत्ताधीशांच्या विषयी आपल्याला माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी डॉक्टर Shubhangee Bhosale आपल्यापर्यंत आणत आहे. प्राचीन काळी भारतात जे अत्यंत बलाढ्य व समृद्ध अशी साम्राज्य अस्तित्वात आली त्यामध्ये वाकाटक साम्राज्याचा अंतर्भाव होता. या राजघराण्याचा मूळ पुरुष वाकाटक हा इसवी सनाच्या 200च्या सुमारास होऊन गेला. त्याचा एक त्रुटित लेख आंध्र प्रदेशातील अमरावती स्तूपाजवळ एका अष्टकोनी स्तंभखंडावर कोरला आहे. त्यात त्यानं तेथे केलेल्या दानाचा उल्लेख आहे. हा वाकाटक गृहपती जवळच्या प्रदेशातून बहुधा पूर्वीच्या हैदराबाद संस्थानच्या दक्षिण भागातून यात्रेकरिता तिथे गेला असावा. अजिंठा वेरूळची लेणी तर जगप्रसिद्ध आहेत. तर या लेण्यातील 16 क्रमांकाच्या लेण्यात या घराण्यातील पहिला राजपुरुष विंध्यशक्ती याला द्विज असं म्हटलं आहे. त्यावरून हे घराणं ब्राह्मण असावं असं दिसून येतं. त्याच्या विष्णुवृद्ध गोत्राचा निर्देश वाकाटकांच्या अनेक ताम्रपत्रात येतो. विंध्यशक्ती आरंभी हा सातवाहनांचा मांडलिक असावा, पण इसवी सन 250च्या सुमारास योग्य संधी साधून त्यानं आपलं स्वतंत्र राज्य स्थापलं असं दिसून येतं. आणि त्याचा मुलगा पहिला प्रवरसेन याचा नामनिर्देश पुराणात आला आहे. प्रवरसेन हा महापराक्रमी निघाला. त्यानं अनेक देश जिंकून चारी दिशांत आपलं राज्य पसरवलं. त्यानं अनेक सोमयाग, वाजपेयी आणि 4 अश्वमेध यज्ञ करून सम्राट ही पदवी धारण केली. ऐतिहासिक काळात दक्षिण किंवा उत्तर भारतात ही पदवी दुसऱ्या कोणी राजानं धारण केलेली लक्षात येत नाही. पहिल्या प्रवरसेनानं 60 वर्ष राज्य केलं. त्याला 4 पुत्र होते. ते चारही राजे झाले. तेव्हा प्रवरसेनानं त्यांच्या विस्तृत साम्राज्याचे 4 भाग केलेले दिसतात.
ज्येष्ठ पातीची राजधानी प्रारंभी नागपूर जिल्ह्यातील रामटेकजवळ नंदीवर्धन आणि नंतर वर्धा जिल्ह्यातील प्रवरपूर म्हणजे सध्याचं पवनार येथे होतं. याच्या अंमलाखाली उत्तर विदर्भ होता. दुसरी शाखा वत्सकुम होती. ती वाशिम या ठिकाणी राज्य करत होती. तिचा अंमल दक्षिणेपासून गोदावरीपर्यंत पसरला होता. दुसऱ्या दोन शाखांपैकी एक छत्तीसगडात तर दुसरी महाराष्ट्रात सातारा, सोलापूर, कोल्हापूर या भागामध्ये राज्य करीत असावी. या शाखा 100 ते 125 वर्षात तेथे दुसऱ्या वंशाचे राज्य नष्ट झाल्यामुळं नष्ट झाला असावा. त्यांचे लेख अद्यापही सापडलेले नाही आहेत. नंदीवर्धन शाखेत अनेक पराक्रमी राजे होऊन गेले. त्या शाखेतील पहिला पृथ्वीसेन हा गुप्त नरपती दुसरा चंद्रगुप्त विक्रमादित्य याचा समकालीन होता. माळवा, काठेवाड या देशावर राज्य करणाऱ्या शक क्षत्रपांचा उच्छेद करताना चंद्रगुप्तानं त्याचं सहाय्य घेतलं असावं. पुढे राजकीय सख्य दृढ करण्याकरता चंद्रगुप्तानं आपली कन्या प्रभावती गुप्ता वाकाटक राजकुमार दुसरा रुद्रसेन याला दिली. विवाहानंतर थोड्याच वर्षांनी हा रुद्रसेन कालवश झाला. तेव्हा आपल्या अल्पवयस्क दिवाकर सेन नावाच्या मुलाच्या नावानं प्रभावती गुप्ता राज्यकारभार करू लागली. तिच्या राज्यकारभारात मदत करण्याकरता चंद्रगुप्तानं आपले काही अधिकारी व मुत्सद्दी विदर्भात पाठवले होते. त्यामध्ये कवी कुलगुरू कालिदासही होता. तो नंदीवर्धन राजधानीपासून केवळ 5 किलोमीटर असलेल्या रामगिरीवर, सध्याच्या रामटेकवर अनेक वेळा गेला असावा. तेथे त्याला आपल्या नितांत सुंदर मेघदूत काव्याची कल्पना सुचून त्यानं ते काव्य विदर्भातच पूर्ण केल्याचं दिसून येतं. दिवाकर सेनानंतर गादीवर आलेल्या दामोदर सेन उर्फ प्रवरसेन या सेतुबंधक नामक प्राकृत काव्य रचण्यात कालिदासानं मदत केली असावी. असा हा वाकाटक राजवंश इसवी सनाच्या 525च्या सुमारापर्यंत राज्य करत होता. यांच्या कारकिर्दीमध्ये सांस्कृतिक प्रगती खूप मोठ्या प्रमाणावर झाली. धर्म, विद्या व कलाकौशल्य यास दिलेल्या उदार आश्रयाबद्दल वाकाटक राजे प्रसिद्ध आहेत. हे शिवोपासक होते. प्रभावती गुप्ताच्या प्रभावामुळे तिचा पती द्वितीय रुद्रसेन विष्णूचा उपासक झाला. अजिंठा वेरूळची लोकप्रसिद्ध जगप्रसिद्ध अशा गुंफा याही यांच्या काळामध्ये कोरल्या गेल्या. गुप्तांच्या काळात निर्माण झालेल्या सांस्कृतिक आणि सुवर्णयुगाच्या प्रगतीचा वाकाटक राज्यकर्ते काही कमी नव्हते. संस्कृत व प्राकृत वाङ्मयाला वाकाटकांच्या काळी अतिशय बहर आला होता. तत्कालीन संस्कृत काव्यावरून वैदर्भी नामक विशिष्ट रीती किंवा शैली प्रसिद्ध आली. दंडी, वामन वगैरे अलंकारांनी तिचे सर्व गुणयुक्त अशी प्रशंसा केली आहे. कालिदासाचं मेघदूत हे सुधामधुर काव्य या काळात विदर्भातच रचलं गेलं. स्वतः वाकाटक नरपतींनी प्राकृतात उत्कृष्ट काव्यरचना केली. दुसऱ्या प्रवरसेनाचं सेतुबंध हे काव्य महाराष्ट्र प्राकृतात रचलेलं अद्याप उपलब्ध आहे. एकूणच महाराष्ट्र प्राकृतिक भाषेचा विकास या कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणावर झाला, ज्याची सुरुवात सातवाहनांच्या कालखंडामध्ये राजा हालाच्या गाथा सप्तशती या ग्रंथापासून सुरुवात झाली. एकूण वाकाटक नरपतींची ही कामगिरी अत्यंत महत्त्वपूर्ण होती. दक्षिण भारतातलं त्यांचं हे साम्राज्य अतिशय महत्त्वपूर्ण असं होतं, कारण गुप्तांशी त्यांचं असणारं समोपचाराचा संबंध यामुळं संपूर्ण भारत हा शांततामय जीवन जगत होता आणि त्यामुळं झाली ती म्हणजे प्रगती सर्वच क्षेत्रामध्ये, सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक या क्षेत्रामध्ये भरभराट झाल्यामुळं या कालखंडामध्ये सुवर्णयुग निर्माण झालं आणि असा होता हा वाकाटकांचा कालखंड. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.